नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 2100 क्विंटल आवकाली, जास्तीत दर आहे 10,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये क्विंटल. पुढील पावती आहे मुरुम या ठिकाणी 245 क्विंटल आवकाली, जास्तीत दर आहे 10,210 रुपये क्विंटल, जाते गज्जर तूर. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 45 क्विंटल आवकाली, जास्तीत दर आहे 10,100 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील पावती आहे मानवत अकोला या ठिकाणी 3162 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 10,725 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी 41 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9,700 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 603 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 10,200 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी 38 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9,770 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी 200 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 9,892 रुपये क्विंटल, जाते लाल तूर.